महाराष्ट्रातील विधानसभेचा महासंग्राम संपलाय. महायुतीनं प्रचंड बहुमत विधानसभेमध्ये मिळवल्यानं मिनी विधानसभा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकरच होण्याची शक्यता आहे. यामध्ये मुंबई महापालिकेसह राज्यातील इतर महापालिकेंचा सुद्धा सत्ता संघर्ष सुरू होणार आहे. बघूया एक रिपोर्ट. विधानसभा निवडणुकीत महायुतीनं घवघवीत यश मिळवल्यानं राज्यात महापालिका निवडणुकांचा बिगुल वाजण्याची शक्यता आहे. महायुतीतले नेते महापालिकेच्या निवडणुका घेण्यास अनुकूल असल्यानं राज्यात पुन्हा एकदा मिनी विधानसभेचा रणसंग्राम सुरू होण्याची शक्यता आहे. मुंबई कुणाची हे आम्ही सिद्ध केलं. शिवसेना महापालिका निवडणुकीसाठी तयार आहे असं सूचक वक्तव्य खासदार नरेश म्हस्केंनी केलं आहे.
त्यामुळे महापालिकेच्या दृष्टीने आमची पूर्ण तयारी झालेली आहे आणि महापालिका निवडणुका पूर्ण ताकदीनिशी आम्ही लढणार आहोत.
तर दुसरीकडे महाविकास आघाडीनं विधानसभेत निराशाजनक कामगिरी केली असली तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत महाविकास आघाडीतील नेत्यांशी चर्चा करणार असल्याचं वक्तव्य शरद पवारांनी केलं. गेल्या अनेक वर्षांपासून राज्यात महापालिकेसह इतरही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाही आहेत. अशा अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार प्रशासकांमार्फत चालवला जातोय. त्यामुळे लवकरात लवकर निवडणूक घेऊन लोकप्रतिनिधींच्या मार्फत विकास कामांना गती द्यावी अशी मागणी केली जाते. असं असतानाच आता विधानसभा निवडणुकीतील निकालानंतर आगामी काळात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल वाजण्याची शक्यता व्यक्त केली जाते. ब्युरो रिपोर्ट, झी 24 तास, मुंबई.